श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, आज मी नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. नऊवारी साडीपासून उबदार थंडीमध्ये अशा प्रकारे मी सा गोधडी शिवलेली आहे. बघा, कॉटनची साडी, आजीबाईची साडी, मस्त प्रकारे अशी मस्त गोधडी शिवलेली. बॅक साईड मी तुम्हाला दाखवते. बघा, पाहू शकता फिनिशिंग वगैरे. थंडीमध्ये अशा उबदार गोधड्या खूप उबदार उबदार देतात. आणि ही डबल बेडची गोधडी आहे एक. आणि मी ह्या तुम्हाला एक भरण्याची ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे. ह्याला बॅक साईड मी असा गोट मारलेला आहे चॉकलेटी कलरचा. आणि पाहू शकता डबल बेडची आहे किती फिनिशिंग. आणि सव्वाशे मी तुम्हाला दाखवते, नेव्ही ब्लू नेव्ही ब्लू कलरची का कॉटनची साडी लावलेली आहे. बघा, पाहू शकता किती मस्त आपली फिनिशिंग वगैरे. दोन दोन इंचावरती असे बॉक्स तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला जर गोधडी घरी शिवायची असेल तर मी सोप्यातली सोपी पद्धत दाखवणार आहे, भरण्यापासूनची ट्रिक्स दाखवणार आहे, जेणेकरून आपण मशीनवरती शिवताना अजिबात गोळा होणार नाही. चला, नमस्कार मैत्रीण, आज आपल्याला आहे ना एवढ्या सर्व साड्या दिलेल्या आहेत. तुमच्याकडे जर अशा साड्या असतील ना, चला त्यावर एवढ्या सर्व साड्या येते. आज मी तुम्हाला दाखवते भरण्याची ट्रिक. आणि अशा तुमच्याकडे कपाटात भरपूर साड्या असतील ना तर मस्त प्रकारे असे तुम्ही गोधडी भरून घेऊ शकता. आणि मी पहिला हातावरती भरते, हातावरची आणि त्याच्या मी मध्ये टिप मारलेले आणि मधनं असे कट करून घेते. जेणे एक एक साडी असते त्याला मधलं असं जॉईन करायचं आणि ते कट करून घ्यायचं. अशा प्रकारे मी कट करून घेते. चला, असं मस्त प्रकारे असं हातरून घेतलेले, त्याच्यावर चार विटा मांडलेले, त्यांना असे गोळा होत नाही, त्यामुळे असं पाणी शिंपडून घ्यायचं. बघा, तशा प्रकारे थोडं थोडं पाणी शिंपडायचं, जेणेकरून आपण दुसऱ्या साड्या वगैरे टाकल्या किंवा चुरगळं असेल काही असं प्लेन एकदम मस्त प्रकारे असे होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी शिंपडून घ्यायचं. ताईने मला कमेंट केली होती की इस्त्रीच्यातून स्प्रे आणा तिथून, पण हा व्हिडिओ जुना आहे, त्यामुळे जुन्या व्हिडिओचेच मी आत्ता तुम्हाला दाखवते. आणि खूप जुना व्हिडिओ आहे, एक महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्यातला आहे. आता सुरुवातीला मी पहिलं काय करते, बेडशीट हातरून घेते. आणि असं तुमच्याकडे पण असं फटकं बेडशीट वगैरे असेल ना तर असं मस्त प्रकारे यूज होऊ शकता. आणि थंडीमध्ये खूप छान अशा उबदार असतात गोधड्या ह्या. आजीच्या नऊवारी साडीच्या खूप मस्त अशी गोधडी तयार होऊ शकते. आणि तुम्हाला पण असं कोणाला म्हणजे आता ह्या बेडशीटाचा काहीच उपयोग होऊ शकत नाही, तर मस्त प्रकारे अशी गोधडी तुम्ही शिवू शकता. अशा प्रकारे मी पहिले बेडशीट हातरून घेतलेलं आहे. चला तर तशाच प्रकारे मी असं एक एक साडी त्याच्यावरून हातरून घेते. बघा, आता ह्या साड्या आहेत ना खूप जुन्या आहेत. ह्या जुन्या साड्या काय करायच्या, मस्त मस्त प्रकारे अशी कपाटातनं काढायच्या पटापट बाहेर आणि अशी मस्त प्रकारे आपली अशी गोधडी शिवून घ्यायची. बघा, आता ही गोधडी म्हणलं ना कमीत कमी स पाच सहा वर्ष कमीत कमी, कारण कॉटनची साडी जरा लवकर फाटते पण ऊब असते त्याच्यामध्ये. पण मी तुम्हाला सांगते पाच सहा वर्ष तर गोधडीला अजिबात काही होणार नाही, फाटणार नाही, काहीच होणार नाही, एवढे मी गॅरंटी देऊ शकते. आणि खूप छान असं तुमच्याकडं तर पटापटा असं कपाट खाली करा आणि अशा जुन्या साड्यांपासून असं गोधडी म्हणलं तर घरोघरी शिवू शकता. आता सध्या काय मी तुम्हाला डिप्रेशन बॉक्समध्ये हे आता सध्या काही मी स्क्रीनवरती काही नंबर देणार नाही, कारण माझ्याकडे एवढा लोड आलेला आहे. फक्त तीन महिन्याचा एवढं इतकं पुरेल माझ्याकडे लोड आलेला आहे, अक्षरशः घरात ठेवायलासुद्धा जागा नाही. त्यामुळे मी आता स्क्रीनवरती नंबर देणार नाही. तुम्हाला जर घरी शिवायची असेल तर सोप्यातली सोपी आता मी तुम्हाला पद्धत तुम्हाला सांगते. आणि फक्त साड्यांपासून गोधडी आहे. आणि तुम्हाला जर उद्धार गोधडी शिवायची असेल तर खालून वरून कॉटनच्या साड्या लावू शकता, आतमध्ये सिल्कच्या साड्या असल्या तरी चालतात. अशा प्रकारे मी दुसरी पण साडी हातरून घेतलेली आहे. बघा, साडी हातरताना मात्र गॅप अजिबात ठेवायचा नाही, एकावर एक साडी त्याच्यावरती हात आलीच पाहिजे. आणि अशा जर तुमच्याकडे कडक जरी साडी असतील ना तरी पण आतमध्ये चालतात कपाट म्हणजे गोधडीमध्ये, त्याने पण खूप छान अशी गोधडी होते. धागा थोडा येतो असं वडून, पण गोधडी खूप छान होते, मऊ होते, हलकी फुलकी होते. तर तुमच्याकडे पण अशा कपाटात असतील ना तर पटापट आता घालत नाही साड्या म्हणलं काय करणार तरी काय, कोणाला देता येत नाही एवढे चांगले साड्या असतात म्हणून. आणि तुम्ही अशी मस्त प्रकारे गोधडी शिवू शकता. आता तशाच प्रकारे आता मी तर तिसरी साडी हातरून घेतलेली आहे. आता ही चौथी साडी आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही साड्या एकावर एक एकावर एक हातरले ना तर अजिबात मशीनवरती गोळा होणार नाही. आणि मधनं अजिबात एक काटावर मात्र काटावर थोडं थोडं गॅप चार चार इंच एक काटावर काटा आला पाहिजे. मधनं जाड झाली तरी चालेल, पण एकावर एक आलं पाहिजे त्याच्यावरती, कारण मधनं फट नाही पडली. कधी कधी काय होतं फट सुटते, जसं शिवत येईल शिवत येईल तसं फट असे गॅप पडत राहतो. त्यामुळं मी तुम्हाला सांगते एकावर एक घ्या. आता किती थरांची झाली ते नक्कीच तुम्ही मोजून मला सांगा ताई ही किती थरांची गोधडी झाली. आणि प्रत्येक साडी डबल आहे, त्या चुन्या होत नव्हत्या त्यामुळे पटकन पहिल्या अशा जिकडं ओढल तिकडं चुन्या त्या पडतच होत्या, निघतच नव्हत्या. असतात एखाद्या एखाद्या अशा साड्या, जाऊ द्या विषय दे सोडून ते. आता तशाच प्रकारे त्या त्या ताईंनी काय केलं होतं, त्यांना काय शिवता आलं नाही, मग त्यांनी माझ्याकडे दिलं. परत मी त्यांचे सगळे धागे दोरे वगैरे सगळे उगलू उलगडून घेतले आणि त्यांनी असे कट केलेले पीस घातलेले होते. अशा प्रकारे मी त्याच्यावर एकावर एक अशा प्रकारे हातरून घेते बघा. आता अशा पण तुमच्याकडे असे कॉटन सिल्कमधून असतील ना साड्या तरी पण अशा ह्याची गोधडी होऊ शकते. फक्त ह्याला शिवताना मात्र घालताना ह्याच्यामध्ये काळजी घ्यायची, आतमध्ये खडे नसले नाही पाहिजे किंवा डायमंड नसला नाही पाहिजे, त्यामुळे मस्त प्रकारे अशी गोधडी होऊ शकते. आणि आज मी काय छोटे मोठे कटिंगचे शिलाईचे असे काही व्हिडिओ येणार नाही, फक्त भरण्याची गोधडीची भरण्याची आजकाल मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण अशा प्रकारे गोधडी भरली तर अजिबात गोळा होत नाही. आणि शिलाईची पण नक्की पुढच्या वेळेस व्हिडिओ येते. आता प्रत्येकजण विचारतात की ताई किती फुटाची गोधडी असते, मी तुम्हाला अंदाजाने सांगते सात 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 फुटापर्यंत उंचीला तर नक्कीच असते आणि साडेपाच किंवा सहा फुटापर्यंत तर नक्की डबल बेडची गोधडी येते. मी अंदाज सांगते, मी काय अजून मोजलेली नाही, मी फक्त हे अंदाज ह्याच्यावरनं काढते की तुम्ही दिलेली असते ना साडी ती पाच मीटरची साडी असते आणि त्याच्यातून मी अर्धा भाग करते आणि अर्धा अर्धा जोडून असं मी ते जॉईन करून तेवढी मग तर शिलाई तेवढी मात्र साईज मी शिवते. आता एखाद्या साड्यांची उंची जास्त असते, एखाद्या साड्यांची उंची कमी असते, ते काय मी सांगू शकत नाही. उंच असेल तर गोधडी उंच होते, जर उंची कमी असेल तर गोधडी कमी होते. फक्त शिलाईमध्ये जाते चार पाच इंच एक्स्ट्रा एक्स्ट्रा कटिंगमध्ये जातं, त्यामुळे मी मार्जिन घेतानाच मी जास्त घेते. एवढा मात्र गोधडीची माझी उंची असते. मी तुम्हाला एवढं सांगते, पायाखाली डोक्याखाली नक्कीच पुरेल इतकं मी गोधडी शिवते. आता जो काही कटिंग केलेलं होतं ना ते ह्या साईडला मी क हातरून घेते, कारण कटिंग केल्यामुळे पण मी एक्स्ट्रा कपडे वाया घालत नाही. अशा प्रकारचे काय कटिंग केले होते ना ते अशा प्रकारे एक एक करून आतमध्ये घालून टाकते. बघा पाहू शकता अशा प्रकारे एक एक घालायचे, एकावर एक एकावर एक. आणि आता त्याच्यावरती फायनल मी बघते, पहिले सारून बघितलं आणि नंतर मी त्याच्यावरती फायनल बघते, त्याच्यावरती कुठं कमी कुठे प जाड कुठे पातळ असं आले नाही पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल किती थरांची नक्की गोधडी झाली. त्यांचे अजून कपडे शिल्लक राहिले साड्या, कारण त्यांना जशी हवी होती तसेच मी शिवून दिले, कारण लय पण वजन नको होतं. आणि मग तशाच प्रकारे आता ना मी दुसरी साडी घेतली अशा प्रकारची सिल्क. तुमच्याकडे पण अशा प्रकारच्या सिल्क साडी असतील, चंदेरी चंदेरी म्हणतात कोणते म्हणतात मला माहीत नाही, पण खूप छान साडी होती, मस्त होती. मला वाटत होतं शेवटी वरतीच लावावी, पण खूप छान दिसत होतं ते, मेहंदी कलरचे होते, पण मी ते आतमध्ये टाकले, खूप छान वाटतं. असं वाटत होतं एक गोधडी जर वरून लावली असती ना खूप छान झाली असती गोधडी. पण त्या ताई म्हटलं त्यांना कॉटनच्याच साड्या हव्या होत्या वरून लावायला, कारण थंडीमध्ये आता कशी जास्त थंडी पडायला लागली ना, त्या म्हटलं उबदारच मला गोधडी हवी, म्हणून मी थोडं मला पत्ते वाटलं म्हणून परत अशी सिल्कची चंदेरी साडी घेतली आणि त्याच्यावरती अशा प्रकारे हातरून घेतलेत. बघा आता अशा प्रकारे कोणाला न साडी देता वगैरे ना घालता घालून घालून तुम्हाला फार कंटाळा आला आहे तर अशा प्रकारे मस्त आपण गोधडी शिवू शकता, म्हणजे घरी गोधडी शिवू शकता, भरू शकता. तुम्हाला जर मशीन नसेल तर अशा प्रकारे गोधडी शिवून शेणावरून मोठे मोठे ढा ढाक म्हणजे असे टाके टाकू शकता. असं काय नाही, पण भरण्याचीच मी तुम्हाला कला दाखवली, भरण्याची सोपी पद्धत दाखवली अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती अशी नवीन नऊवारी साडी घेतलेली आहे आणि ते पण नवा नऊवारी साडी आहेत ना ते पण असं मधनं जॉईन करून ना आणि अशी घेतलेली आहे. त्यांनी दुसरी सांगितली होती पण दुसरी लय कुचके वाटली आणि जरा फाटलेली वाटली म्हणून त्यांनी अशी परत मी दुसरी नव म्हणजे दुसरी नवीन नऊवारी साडी म्हणजे घेतली आणि त्याला असे मधने जॉईन घेतली. आणि जे काही चुने आलेत ना असे प्ले प्लेन वगैरे करून घ्यायचे. बघा आता आपल्याला तर धाव टाके अशा प्रकारे धाव टाके टाकून घ्यायचे. आणि तुम्हाला पण असं मोठे मोठे धाव टाके जवळजवळ चिटकून टाकायचे असले तर टाकू शकता. तुमच्याकडे जरी मशीन नसेल तर अशा प्रकारे धाव टाके टाकून घेऊ शकतात. असे पण छान टिकते, पण तुम्हाला छोटे छोटे धागे टाकावे लागतील, ते पण एका दिवसात होतं. बघा उभे आडवे वगैरे जेवढे जेवण केले ते आडवे मी टाकलेले आहेत, तर जेणेकरून असू नये. चला आता मस्त प्रकारे आपली अशी गोधडी भरून झालेली आणि सोप्यातली सोपी तुम्हाला पद्धत दाखवली. तुम्हाला अशा तुमच्याकडे जुन्या साड्या असेल तर माझ्याकडे नाही देताना तुम्ही पण अशा प्रकारे भरू शकता किंवा मशीनवरती शिवू शकता. आणि कमी थरांची गोधडी आहे, एवढी काय जास्त जड नाही आणि हलकी फुलकी वजनाला एकदम मशीन मशीन वॉशेबल गोधडी आहे. फरशीवर टाका, कशी पण हातरा, अजिबात गार पडणार नाही, थंड पडणार नाही. अशी अशी मस्त प्रकारे अशी मी गोधडी भरलेली आहे. नाही तुमच्याकडे मशीन जर नसेल तर खूप छान प्रकारे अशी तुम्ही गोधडी हातावरती भरू शकता. आणि ह्याच्यावरती तुम्हाला जवळजवळ टाके असेल तर तुम्ही हाताने हात टाके टाकू शकता. असे मस्त प्रकारे आपली आजीबाईची अशी मस्त प्रकारे गोधडी शिवून झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे आणि कुठेही काही गोळा झाले नाही. आता तुम्हाला मशीन ते शिलाई मार मारून दाखवलेले आहे. बघा उभे आडवे असे चौकोन तयार झालेले आहेत. ह्याला अजून गोट मारायचं, मी साईडने कट केलेला तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे एक्स्ट्रा भाग होता ना ते कट करून घेतलेले आहे आणि नंतर ह्याच्यावरती मशीनचा गोट मारलेला आहे. मनूची मंत्र आमची एंट्री असते म्हणजे असते, तिला एक का होईना गोधडी हातरली ती येणार म्हणजे येणार असं तिचं काम असतं. आणि तिलाही वाटतं मला व्हिडिओमध्ये यावं. आणि फायनली आपला गोट वगैरे मारून झालेला आहे. बघा पाहू शकता गोट मी एक इंचच मारते. बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे, किती बॅक साईड तुम्ही तुम्हाला दाखवते, किती मस्त आपली गोधडी शिवून झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. मी फक्त हा व्हिडिओ टाकला म्हणजे ह्याच्यासाठी टाकला, जर तुमच्याकडे जर मशीन नसेल तर हात टाक्या शिवायचे असेल तर अशा मस्त प्रकारे घरी गोधडी भरून आणि त्याच्यावरती हा टाके नक्की टाकू शकता. आणि उभे आडवे आपले असे बॉक्स तयार झालेले आहेत. तर नक्कीच घरी शिवा गोधडी, तुम्हाला सोप्यातली सोपी पद्धत सांगते. आणि माझ्यापासून जर लांब असेल तर खूप असे मस्त प्रकारचे मी गोधडी शिवू शकता. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुढील असाच नवीन व्हिडिओ घेऊन येते गोधडीचा, असा तुम्हाला उपयुक्त नवीन घेऊन येते. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय बाय. चला असाच माझा व्हिडिओ बघत राहा, व्यस्त राहा, मस्त राहा. बघा आपले उभे आडवे बॉक्स वगैरे किती मस्त झालेले आहेत आणि मस्त थंडीत अशी उबदार आपली गोधडी आहे. आणि अशा तुम्हाला त्या गोधडीचा फोटो बी दाखवते बघा, बॅक साईड आणि.